जानकीजीवनस्मरण जय जय राम पार्वतीपते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. निःसंदेह निरूपण समास आपण श्री महाराजांच्या सेवेमध्ये पाहत आहे. साधू डोळ्याला जसा दिसतो तसा तो असत नाही, हा मुद्दा आपल्याला समर्थ समजावून सांगतायत. आणि हे ज्याला कळणार नाही तो साधूला नावे ठेवील, पण त्याकडं दुर्लक्ष केलेलं बरं, असं समर्थांनी आपल्याला सांगितलं. त्यांनी उदाहरण दिलं की एखादा राजा जर झाला, कर्तृत्ववान कुणी झाला तर त्याचा थोरपणा बघून मनाला समाधान वाटतं, पण त्याला पाहून त्याच्यावर भुंकणारी कुत्री असतात. असो, समर्थ आता पुढे काय उपदेश करत आहेत तो भाग आपण पाहूया. हा ज्ञानी पुरुष कसा असतो समर्थ सांगतायत. ज्ञानी तो सत्यस्वरूप, अज्ञान देखे मनुष्यरूप, भावासारिखा फळद्रूप देवतैसा. भगवंत खरं पाहता सर्वत्र एक आहे. भगवंतामध्ये कुठेही कसलंही अंतर नाही. भगवंत किंवा आत्मस्वरूप ही काही स्थूल वस्तू नाही. माझं माझ्यापाशी, तुझं तुझ्यापाशी असं आत्म्याच्या बाबतीत नाही. आत्मा हा सर्वांचा एकच आहे. आपण जसा भाव ठेवू तशी आपल्याला मग देवाची, आत्मस्वरूपाची प्रचिती त्या ठिकाणी येते. याचा अर्थ केवळ त्या ठिकाणीच भगवंत आहे असा असत नाही, तो सर्वत्र आहे. तसाच जो आत्मज्ञानी पुरुष आहे त्याला अज्ञानी लोक माणसं समजतात. तो माणूस दिसतो पण माणूस असत नाही. जसं देवाच्या बाबतीत आपण जो भाव ठेवू तसं आपल्याला फळ मिळतं, त्या पद्धतीनं जर ज्ञानी पुरुषाच्या ठिकाणी मनुष्यपणाचा भाव ठेवला तर आपल्याला मनुष्यपणच दिसेल. जसं पाहू तसं आपल्याला दिसेल. ब्रह्मानंद महाराज आणि भाऊसाहेब केतकर दोघेही गोंदवल्यात होते आणि श्री महाराजांना स्नान घालणं सुरू होतं. श्री महाराजांना स्नान घालत असलेलं दोघेही पाहत होते. ब्रह्मानंद महाराजांच्या डोळ्याला एकदम पाणी आलं. भाऊसाहेब केतकरांनी ब्रह्मानंदांना विचारलं, काय झालं? तेव्हा ब्रह्मानंद भाऊसाहेबांना म्हणाले, अहो भाऊसाहेब, तुम्हाला काय सांगू, श्री महाराज प्रत्यक्ष राम आहेत. आता हा ब्रह्मानंद महाराजांचा अनुभव आहे आणि अनुभवातून हे काढलेले बोल आहेत. जसं पाहिलं महाराजांना तसे महाराज दिसलेले आहेत. एखादा जर नास्तिक असेल, महाराजांचा द्वेष करणारा असेल किंवा त्यांची निंदा करणारा, त्यांच्याप्रती भाव नसणारा असेल तर त्याला ते मनुष्यच दिसतील.
जो इंग्रज अधिकारी श्री महाराजांना विष घालायला आला त्या अधिकाऱ्याला आल्या आल्या श्री महाराज काही राम दिसणार नाहीत, पण ते राम आहेत हा ब्रह्मानंद महाराजांचा अनुभव आहे. तसं ज्ञानी पुरुषाला जो मनुष्य म्हणून पाहिल त्याला तो मनुष्य दिसेल, पण तो मनुष्य आहे का? समर्थ म्हणतात तर नाही. तो ज्ञानी आहे, सत्यस्वरूप आहे. आपल्या अज्ञानामुळं आपल्याला त्याचं मनुष्यपण दिसतं. आता ही गोष्ट अशी आहे की ही ज्याची त्यानं अनुभवण्याची गोष्ट आहे. भाव म्हणजे काय हे फक्त आता उदाहरणांनीच समजावून देता येईल. किंवा संत देहात आहे पण देहानं तो राहत असला तरी देह म्हणजे संत नाही, ही गोष्ट अनुभवल्याशिवाय कशी कळणार? पण श्रोत्याचं समाधान तर करायचं आहे, म्हणून समर्थ पुढे पुष्कळ दृष्टांत आपल्याला देत आहेत. त्या ओव्या आपण पाहूया. देव निराकार निर्गुण लोक भाविती पाषाण, पाषाण फुटतो निर्गुण फुटेल कैसा. मगाशीच आपण पाहिलं की भगवत स्वरूप सर्वत्र दाटून आहे, सर्वत्र भगवंत भरलेला आहे, पण पूजनासाठी आपण त्याला मूर्तीमध्ये पाहतो. रामाची एक मूर्ती करतो, त्याच्या पायावरती डोकं ठेवतो, त्याला सर्व उपचार करतो, तिथे भगवंत आपण पाहायचा अभ्यास करतो. पण वस्तुस्थिती अशी आहे की राम हा सर्वत्रच आहे. एखाद्या वेळेला पाषाण भंग पावेल, पण त्यामुळं भगवंत भंग पावत नाही. देव सर्वत्र संचला, लोकी बहुविध केला, परंतु बहुविध झाला हे तो घडेना, असं समर्थ म्हणतात. सर्वत्रच साठून असलेला भगवंत एके ठिकाणी मी भावानं आणला असं प्रत्येकजण करतो, त्यामुळे भगवंत अनेक रूपानं सर्वत्र आहे असं आपल्याला वाटतं. म्हणजे एका भगवंताला अनेकपण आल्यासारखं वाटतं, पण भगवंत एकच राहतो. कोणी त्याला दत्तामध्ये पाहिल, कोणी रामामध्ये, कोणी विठ्ठलामध्ये, कोणी गणपतीमध्ये, म्हणून भगवंत बदलत नाही. त्याला आपण एक असून अनेकपण आणलं खरं, पण तो एकच राहतो. त्याला लोकांनी अनेकपण दिलेलं आहे म्हणून तो अनेक होत नाही. तैसा साधू आत्मज्ञानी बोधे पूर्ण समाधानी, विवेके आत्मनिवेदनी आत्मरूप. अशाच पद्धतीनं तो महात्मा, साधू किंवा संत आत्मज्ञानामध्ये असतो, पूर्ण समाधानामध्ये असतो आणि विवेकानं, निदिध्यासानं आत्मस्वरूपाकार होऊन राहिलेला असतो.
या जाणीवेचा अभ्यास करणं हेच खरं म्हणजे साधन आहे. कोणत्याही सद्गुरूंनी तू देह नाहीस हे शिष्याला पटण्यासाठीच साधन दिलेलं आहे. नुसतं शाब्दिक पटून चालत नाही, ते अनुभूतीमध्ये उतरावं लागतं. यासाठी साधनाचं प्रयोजन आहे. जर विवेकच नसेल तर साधन घडणार कसं आणि साधना राहणार तरी कशी? ज्ञानीपुरुषाच्या ठिकाणी हा विवेक अखंडत्वानं दिसतो. विवेके आत्मनिवेदनी आत्मरूप अशी त्याची स्थिती असते. आत्मस्थितीचा जो निधिध्यास आहे तो अनन्यपणे त्यानं सांभाळून ठेवलेला असतो. म्हणजे मी आत्मा या व्यतिरिक्त कोणताही भाव किंवा कोणत्याही भावाचा अभ्यास नाही, देहाला धरून कोणतीही वृत्ती नाही. अशा पद्धतीच्या अभ्यासानं शेवटी मीही जाऊन केवळ आत्मस्वरूप तेवढं शिल्लक राहिलेलं असतं. हे खरं म्हणजे आत्मनिवेदन होणं, आत्मरूपाशी अनन्य होऊन राहणं. आता असं पहा, ही स्थिती केवळ शब्दांनी सांगता येत नाही, कितीही सांगितली तरी अपुरी पडते. त्यामुळे समजण्यासाठी दृष्टांतच द्यावे लागतात आणि तेच समर्थ आपल्याला देत आहेत. जळोन काष्ठाचा आकार, अग्नी दिसे काष्ठाकार, परी काष्ठ होईल हा विचार बोलोच नये. एखादं लाकूड जेव्हा जळतं तेव्हा प्रसंगी त्या अग्नीला लाकडाचा आकार प्राप्त होतो, पण म्हणून काही अग्नी लाकूड होत नाही ना. कर्पूर असे तो जळता दिसे, तैसा ज्ञानी देह भासे, तयास जन्मविता कैसे कर्दळी उदरी, असं समर्थ म्हणतात. कापूर आपल्या डोळ्यांना जळताना दिसतो, पण पुन्हा तो कर्दळीच्या पोटात उत्पन्न होत नाही असं समर्थ म्हणतात. त्याप्रमाणे आत्मज्ञान धारण करणारा ज्ञानी पुरुष जो आहे त्याचा देह आपल्याला दिसतो, जसा एखादा कापूर जळताना दिसावा तसा. पण देहाला पतन आहे. देह गेल्यानंतर ज्ञानी पुरुष गेला असा अर्थ होत नाही. तो त्या अवस्थेत आहे जी अवस्था जन्ममरणाच्या पलीकडील आहे. आत्मनिवेदन या अवस्थेमध्ये तो असल्यामुळं त्याचा देह जरी गेला तरी त्याला आता पुन्हा जन्म प्राप्त होत नाही. दृष्टांत देऊन समजावून सांगणं समर्थ याही पुढे सुरू ठेवत आहेत. ते काय म्हणतायत पहा. बीज भाजले उगवेना, वस्त्र जळाले उकलेना, बोध निवडिता निवडेना गंगेमध्ये. बोध गंगेमागे दिसे, गंगा एकदेसी असे, साधू काहीच न भासे आणि आत्मा सर्वगत.
एकदा बी भाजली की पुन्हा उगवून येत नाही किंवा वस्त्र जर जळून गेलं तर ते उकलत नाही. तसं एखादा ओढा वाहत वाहत गंगेला येऊन मिळतो तर पुन्हा तो ओढा होत नाही. आता त्याला वेगळं काढता येत नाही, तो गंगा रूपच झाला. जर गंगेत भांडं बुडवलं आणि आलेल्या पाण्यामध्ये शोधायला जर आपण गेलो की कोणतं पाणी कोणत्या नाल्यातून आलेलं आहे, तर याचा शोध आपल्याला लागणार नाही. आता ती गंगाच झाली. पण गंगा कशी आहे? समर्थ म्हणतायत ती एकदेशी आहे, म्हणजे एका दिशेला वाहत जाते, त्याला स्थळ काळाच्या मर्यादा आहेत. आता अशी मर्यादा आत्म्याला नाही. आत्मा एकदेशी नाही, आत्मा हा सर्वदेशी आहे, सर्वत्रच आहे. जोपर्यंत गंगेला ओढा मिळालेला नाही तोपर्यंत ओढा आणि गंगा हे द्वैत त्या ठिकाणी आहे. पण ज्या क्षणी ओढा नदीत मिळून गेला त्याच क्षणी द्वैत नष्ट झालं. तसं साधूचं होतं. साधू पूर्णपणे आत्मस्वरूपाकार झाल्यानंतर जसा ओढा गंगेला मिळाल्यावर तो ओढा गंगारूप होऊन एकदेशी होऊन जातो, तसा साधू आत्मरूप होऊन सर्वदेशी होऊन जातो, सर्व व्यापक होतो. मग आत्म्याला जसं स्थळ काळाचं बंधन नाही, तसंच साधूलाही स्थळ काळाचं बंधन राहत नाही. आता तो पूर्वी कसा होता, पूर्वी त्याच्या काय अवस्था होत्या, त्या अवस्थांच्या खुणा आता त्याच्या ठिकाणी सापडत नाहीत. गंगेमध्ये जसं ओढ्याची खूण काहीही सापडत नाही, केवळ गंगा राहते, अगदी तसंच. सुवर्ण नव्हे लोखंड, साधूस जन्म थोतांड, अज्ञान प्राणी जड मूढ, तयास हे उमजे चिना. समर्थ म्हणतायत जे सोनं आहे ते सोनं आहे, त्याला लोखंड म्हणता येत नाही. सुवर्णाचे सोन्याचे गुणधर्म निराळे, त्याचे गुण निराळे आणि लोखंडाचे गुण निराळे. त्यामुळे साधू हा सोन्यासारखा आहे. अज्ञानी लोकांना तो लोखंडासारखा दिसला तर ते मूर्ख आहेत असं समर्थ म्हणतात. आणि हे अज्ञान देहबुद्धीचं आहे. बुद्धीच्या ज्ञानातलं अज्ञान आणि ज्ञान हे नव्हे. आपण देह आहोत हा जो देहभाव किंवा आपण जीव हा जो जीवभाव दृढ आहे, हेच अज्ञान आहे. या अज्ञानामुळं तो सोनं असूनही आपल्याला आपल्यासारखा लोखंडासारखा दिसतो.
आणि जसं सोन्याला लोखंड म्हणणं अज्ञानाचं लक्षण आहे, तसंच साधूला सर्वसामान्य मनुष्य समजणं अज्ञानाचं लक्षण आहे. मग जन्म हा सर्वसामान्यांना येतो, साधूला येत नाही. म्हणून साधूला जन्म आहे हे थोथांड आहे. समर्थ म्हणतायत, अज्ञानी लोकांना, मूर्ख लोकांना हे काही केल्या समजणार नाही. अंधास काहीच न दिसे तरी ते लोक आंधळे कैसे, सन्नपाते बरळतसे सन्नपाती. जो आंधळा आहे त्याला डोळ्याला काहीही दिसत नाही, पण तो जर म्हणायला लागला की असे सगळेच आंधळे आहेत तर ते खरं मानावं का? असं सगळ्यांना आंधळं म्हणता येत नाही. त्याप्रमाणे ज्याला सन्निपात ज्वर झालेला आहे तो माणूस काही वाटेल ते बोलत राहतो. त्याचप्रमाणे अज्ञानी माणूस साधूबद्दल काहीही बडबडतो. जो स्वप्नामध्ये भ्याला तो स्वप्न भये वोसणाला, ते भये जाग त्याला केवी लागे. सुंदर दृष्टांत समर्थांनी दिलाय पहा. एखाद्याला स्वप्न पडतं आणि ते भयानक असल्यामुळं त्याला स्वप्नामध्ये भीती वाटते, तो प्रसंगी ओरडायला लागतो. पण जी व्यक्ती जागी आहे त्या व्यक्तीला दुसऱ्या व्यक्तीच्या स्वप्नातील भय असेल का? मुळीच नसणार. म्हणजे पहा, अवस्था ज्याप्रमाणे आहे त्याप्रमाणे अनुभूती आहे. अज्ञानात्मक अवस्था असेल तर अज्ञानाचीच अनुभूती आहे. जो ज्ञानावस्थेमध्ये गेला त्याच्याबद्दल अज्ञानदशेतून काही बोलता येत नाही. अज्ञानदशेला ती अवस्थाही कळत नाही. मुळी सर्पाकार देखिली, एक भ्याला एके ओळखिली, दोघांची अवस्था लेखिली सारखीच कैसी. रस्त्यानं दोघे जात आहेत, रस्त्यावरती झाडाची मुळी पडली आहे. एकाला वाटलं की तो साप आहे म्हणून तो घाबरला, तर दुसऱ्याला हे कळलं की ती मुळी आहे तर दुसरा घाबरला नाही. असं सगळं अवस्थेचं आहे. अवस्था जशी तसा अनुभव. एका अवस्थेचा अनुभव दुसऱ्या अवस्थेत नाही आणि दुसऱ्या अवस्थेचा अनुभव एका अवस्थेमध्ये नाही. समर्थ इथे न थांबता पुढे काय म्हणतायत पहा. हाती धरिताही डसेना, हे एकास भासेना, तरी ते त्याची कल्पना तयासीच बाधी. ज्या व्यक्तीला ती मुळी म्हणजे साप आहे असा भास झालेला आहे त्याला हे पटणार नाही की ती जर हातात धरली तर ती काही चावणार नाही आहे. ज्या व्यक्तीला ती मुळी आहे हे लक्षात आलेलं आहे त्याला ही खात्री आहे की मुळी जर हातात धरली तर ती काही चावणार नाही.
पण त्या मुळीला साप समजून जो भ्याला त्याला हे पटणार नाही, खरं वाटणार नाही, कारण ती मुळी नाही साप आहे ही कल्पना त्याला बाधलेली आहे. अशा प्रकारे अज्ञानी जीव भयामध्ये सापडतो. मी देह असं जर अज्ञानच असेल, असा जर भ्रमच असेल, अशी जर कल्पनाच दृढ असेल तर मग देहाला मरण आहे, मग मलाही मरण असणार. देहाला त्रास आहे तर मलाही त्रास असणार. देहाला दृश्य तर मी दृश्य स्वरूपच, असे भ्रम वाढत जातात आणि भीतीही वाढत जाते. ज्ञानी पुरुषाला हे दृश्य मिथ्या आहे हे पटलेलं असतं. त्याला माहीत असतं ही झाडाची मुळी आहे, हा साप नाही. त्यामुळं त्याला दृश्यापासून कोणतंही भय राहत नाही. त्या दृश्यामध्ये त्याचा देहही येतो, त्याचं मनही येतं, हा संसाराचा पसाराही येतो, सर्व काही येतं. त्याचं आत्मस्वरूप सोडून सर्व काही दृश्यात येतं. त्यामुळं त्याला संपूर्णपणे निर्भयता असते. अशी अवस्था साधूची आहे तर तशी म्हणजे अज्ञानात्मक विकल्पात सापडलेली, भ्रमात सापडलेली अवस्था सामान्य लोकांची आहे. विंचू सर्प डसला तेणे तोची जाकळला, तयाचेनी लोक झाला कासावीस कैसा. काय सांगतायत पहा समर्थ. ज्याला साप चावतो किंवा विंचू चावतो त्याला विष बाधतं, त्याला त्या विषाचा त्रास होतो. इतर लोकांना तो त्रास कसा होईल? त्याप्रमाणे अज्ञानामुळं जीवाला त्रास होतो, भय येतं जन्ममरणाचं. जो ज्ञानी आहे त्याला हे भय राहत नाही, तो देहात असून जन्ममरणाच्या पलीकडे गेलेला असतो. समर्थ म्हणतायत, आता तुटला अनुमान, ज्ञानियास कळे ज्ञान, अज्ञानास जन्ममरण चुकेची ना. एवढं सांगितल्यानंतर श्रोत्याची शंका फिटली, शंकेचं निरसन झालं असं समर्थ म्हणतायत. जो स्वतः ज्ञानी झाला त्यालाच ज्ञानी पुरुषाची लक्षणं कळतील किंवा अवस्था कळेल, हेच शेवटी समर्थांनी सांगितलं. मागेही आपण पाहिलं होतं की समर्थ म्हणतात विदेहपण हे विदेह अवस्थेशिवाय कळणार नाही. त्याच मुद्द्यावरती समर्थ पुन्हा आले की ज्ञानी पुरुषाची अवस्था स्वतः ज्ञानी झाल्याशिवाय कळणार नाही आणि जो ज्ञानी झाला नाही त्याचं जन्ममरण चुकत नाही. एका जाणण्यासाठी लोक पडिले अटाटी, नेणपणे हिंपुटी होती जन्ममृत्ये. तेची कथानुसंधान पुढे केले परिच्छिन्न, सावधान सावधान म्हणे वक्ता.
आत्ताच आपण पाहिलं की ज्ञान जोपर्यंत होत नाही तोपर्यंत जन्ममरण चुकत नाही. मग हे ज्ञान व्हावं म्हणून पुष्कळ लोक पुष्कळ प्रयत्न करतात, खटपट करतात आणि जोपर्यंत अज्ञानात राहतात तोपर्यंत जन्ममृत्यूरूपी संसार चक्रात सापडून राहतात. ते जन्ममृत्यूचं चक्र सुटत नाही. समर्थ म्हणतायत, हाच विषय पुढे अगदी स्पष्ट करून सांगितलेला आहे, तो अत्यंत सावधान होऊन ऐका. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे निस्संदेह निरूपण नाम समास तिसरा श्रीराम. आता चौथा समास, ज्या समासात हा विषय विस्तृतपणे आलेला आहे, तो आपण यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवनस्मरण जय जय राम.